आज 11 नोव्हेंबर 2025, एक अशी तारीख जेव्हा आपण सगळेच हिंदी सिनेमाच्या त्या ही मॅनला आठवतोय, ज्यांनी आपल्या कलेतून आपलं नाव कायमचं कोरून ठेवलं. आज आपण धर्मेंद्रजींना एक आदरांजली वाहत आहोत.
खरं ना, काही चेहरे असे असतात की ते कधीच विसरता येत नाहीत. ते जात नाहीत, फक्त आपल्या आठवणींमध्ये कायमचे जिवंत राहतात. धर्मेंद्रजींचा चेहरा असाच काहीसा होता.
चला, आज आपण अशाच एका महान कलाकाराबद्दल बोलूया, ज्यांनी फक्त पडद्यावरच नाही तर आपल्या सगळ्यांच्या हृदयावर राज्य केलं. हो, तेच आपले लाडके he man dharmendra.
तर ही गोष्ट आहे त्यांच्या प्रवासाची. पंजाबच्या एका लहानशा गावातून निघालेला एक तरुण स्वप्नांच्या नगरी मुंबईत येतो आणि पाहता पाहता अख्ख्या देशाचा लाडका कसा बनतो, ती कहाणी आपण पाहूया. विचार करा, पंजाबचं एक छोटासं गाव आणि तिथून थेट मुंबई स्टारडमपर्यंतचा प्रवास सोपा तर नक्कीच नव्हता. पण डोळ्यात एक स्वप्न होतं आणि त्याच स्वप्नाच्या जोरावर त्यांनी सगळ्यांची मनं जिंकली. पण त्यांचं यश हे फक्त अभिनयामुळे नव्हतं, तुम्हाला माहिती आहे? त्यांचं ते एकदम खरं खरं हास्य, जे थेट काळजाला हात घालायचं, आणि तो साधापणा, ह्यामुळेच तर ते स्टार नाहीत तर आपल्या घरातलेच एक वाटायचे. धर्मेंद्रजींनी नुसत्या भूमिका नाही केल्या, त्यांनी प्रत्येक पात्र अक्षरशः जिवंत केलं आणि म्हणूनच ती पात्र आजही आपल्या लक्षात आहेत, अगदी अजरामर आहेत. शोलेमधला वीरू नाव घेताच काय आठवतं? मैत्री, दोस्ती, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे. हे नुसतं गाणं नव्हतं, ही एक भावना होती जी त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवली.
आणि मग बघा, एका बाजूला ॲक्शन हिरो तर दुसरीकडे अनुपमातला तो हळवा कवी. त्यांनी हे दाखवून दिलं की या ही मॅनच्या आतमध्ये एक किती संवेदनशील मन दडलेलं आहे. हीच तर खरी कलाकाराची ताकद असते. आणि सत्यकाममधली भूमिका तर जणू काही त्यांचं स्वतःचंच प्रतिबिंब होती. सत्याच्या मार्गावर चालणारा प्रामाणिक, ही भूमिका म्हणजे जणू धर्मेंद्रजी स्वतःच होते.
पण पडद्यावरचा हा हिरो वेगळा आणि खऱ्या आयुष्यातला माणूस तो कसा होता? चला, जरा त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात डोकावून पाहूया. बघा, पडद्यावर ते होते ॲक्शन हिरो, रोमॅन्टिक स्टार, पण खऱ्या आयुष्यात एक अत्यंत भावनिक वडील, एक प्रेमळ पती आणि एक जीवाभावाचा मित्र. याच भूमिका त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या होत्या.
आणि मला वाटतं त्यांच्या आयुष्याचा सगळ्यात मोठा संदेश हाच आहे की प्रसिद्धी ती तर येते आणि जाते, पण शेवटी काय उरतं? तर तुमची माणुसकी. एक चांगला माणूस असणं हीच खरी ओळख आहे.
तर मग शेवटी त्यांचा वारसा काय आहे? काय मागे ठेवून गेलेत ते? आज जेव्हा आपण त्यांना आठवतो, तेव्हा फक्त त्यांचे चित्रपट आठवतात का?
नाही, त्यापेक्षाही काहीतरी जास्त आहे. काय असेल ते? आपल्याला आठवतं त्यांचं ते निरागस हास्य, कामाबद्दलची ती तळमळ, तो साधापणा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो आपलेपणा. असं वाटायचं की ते आपल्यातलेच एक आहेत. म्हणूनच आम्ही सगळे म्हणतो की तुम्ही फक्त पडद्यावरचे हिरो नव्हता, तुम्ही आमच्या सगळ्यांच्या हृदयाचे हिरो आहात आणि कायम राहाल. तुमच्या आठवणी त्या कधीच पुसल्या जाणार नाहीत, त्या अजरामर आहेत. ओम शांती.